निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी अनेक जण जंगलात जाऊन आनंद लुटतात. मात्र अलीकडच्या काळात जंगलात जाऊन जेवणावळ्या करण्याचं प्रमाण वाढल्यानं जंगल परिसरात राहणाऱ्या लोकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. शाहुवाडी तालुक्यातील घुंगूर इथल्या जैवविविधता संवर्धन संस्थेच्या वतीनं जंगल परिसरात पर्यटकांनी टाकलेल्या प्लास्टिकच्या पत्रावळ्या, दारूच्या बाटल्या एकत्र करून त्याची योग्य विल्हेवाट लावून समाजभान जपलंय. घर संसारातून थोडासा एकांत मिळावा या हेतूनं अनेक जण सहलीचं नियोजन करतात. काही जण जंगलात जाऊन हिरव्यागार निसर्गाचा मनमुराद आनंद घेतात. दरम्यान अलीकडच्या काळात सहलीच्या नावाखाली जंगलात जाऊन पाणवठ्याचा ठिकाण पाहून जेवणावळी करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र जेवणावळ्या करणारे बहाद्दर एवढ्यावरच थांबत नसून रंगतदार पार्टी करून दारूच्या रिकाम्या बाटल्या तिथंच फेकून देतात, तर काही जण बाटल्या फोडतात. त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या लोकांना शेतात जाताना इजा होऊन जखमी व्हावं लागतं. रानात चरणाऱ्या गुरांना देखील ते घातक ठरतं. प्लास्टिकच्या पत्रावळ्या, ग्लास फेकून देत जंगलात जागोजागी कचरा केला जातोय. या बाबीचा विचार करून शाहुवाडी तालुक्यातील नांदगाव देवमाळ परिसरातील जंगलातील कचरा घुंगूर इथल्या जैवविविधता संवर्धन संस्थेच्या वतीनं एकत्र जमा करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. संस्थेच्या वतीनं एक तास निसर्गासाठी अशी स्वच्छता मोहीम राबवली. तब्बल 10 पोती दारूच्या आणि पाण्याच्या रिकाम्या बाटल्या गोळा करण्यात आल्या. वनपाल राजाराम रसाळ, अतुल कदम, काजल गावडे, निसर्गमित्र सुग्रीव कांबळे, तानाजी पाटील, विकास कांबळे, तुषार कांबळे, आशुतोष कांबळे, सचिन पाटील, प्रेम कांबळे, प्रशांत कांबळे, संग्राम कांबळे यांनी या उपक्रमात सहभाग घेतला.